नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांचा प्रवासी छायाचित्रणाच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी तुमच्या नजरेतून महाराष्ट्रातील पर्यटन स्थळे या उपक्रमाची घोषणा करण्यात आली असून यामधील प्रथम क्रमांकाच्या विजेत्याला 5 लाखाचे बक्षीस देण्यात येणार असल्याची घोषणा पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे. महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांचे सौंदर्य, वैविध्य आणि सांस्कृतिक समृद्धी याचा प्रचार आणि प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात होण्यासाठी तुमच्या नजरेतून महाराष्ट्रातील पर्यटन स्थळे हा उपक्रम महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विकास महामंडळाच्या वतीने राबवण्यात येणार असल्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले. या उपक्रमात प्रवाशांनी घेतलेल्या छायाचित्रांचे तज्ज्ञ व्यक्तीकडून परीक्षण करून यातील प्रथम क्रमांक विजेत्याला 5 लाखाचे बक्षीस दिले जाणार आहे. तर प्रथम उपविजेत्याला 1 लाख रुपये, द्वितीय उपविजेत्याला 75,000 रुपये व 5 उत्स्फूर्त पारितोषिक विजेत्यांना प्रत्येकी 50,000 रुपये देण्यात येणार आहेत. यामध्ये 2 ते 3 मिनिटाच्या व्हिडिओ क्लिपचा देखील सहभाग करावा असा विचार असल्याचे नामदार शंभूराज देसाई यांनी सांगितलं.
आपण एक नवीन कॉम्पिटिशन, महाराष्ट्रातली पर्यटन स्थळं ही छायाचित्रकार जी आहेत, व्यावसायिक छायाचित्रकार असतील किंवा इतर छायाचित्रकार असतील, त्यांनी ती छायाचित्र वेगवेगळ्या पर्यटन स्थळांची आमच्या MTDCकडे आणि डायरेक्टर टुरिझमकडे द्यायची आहे. त्यातली एक ज्युरी आम्ही तयार केलेली, एक नियामक मंडळ तयार केलेलं आहे, म्हणजे एक्सपर्ट छायाचित्रकारांचं, ते निवड करेल त्यातलं. पहिल्यांदाच करतोय आपण ते. आणि अशी जी 1, 2, 3 नंबरची छायाचित्र येतील त्या छायाचित्रांना वास्ट नॅशनल इंटरनॅशनल लेवलला प्रसिद्धी देऊन ती पर्यटन स्थळं नकाशावर आणण्याचं काम या माध्यमातून आपण करतो. सुरुवात आहे. अशाच पद्धतीची अजून एक सुधारित योजना जी चित्रित म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, चित्रफित किंवा क्लिप जशी म्हणतो तशी छोटी 2-2, 3-3 मिनिटाची व्हिडिओ क्लिपसुद्धा त्यात करावी, यासुद्धा सुधारित नियम आपण सुधारित परिपत्रक नवीन लवकरच आपण या ठिकाणी पर्यटन खात्याचं काढतो.